कोपरगाव तालुक्यात एक खळबळजनक प्रकार समोर आला असून एका चिमुरड्याचा मृतदेह गाठोड्यात बांधून नदीत फेकून दिल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना शुक्रवारी संध्याकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारात उघडकीस आली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी कोपरगाव तालुका पोलीस पोहोचले असून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. सदर बाल हत्येचा प्रकार असल्याची चर्चा असून बालकाची हत्या कोणी आणि का केली याबाबतचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पात्रात पांढऱ्या रंगाच्या एका गाठोड्यात लहान मुलाचा मृतदेह असल्याचे ग्रामस्थांना समजल्यानंतर त्यांनी तात्काळ कोपरगाव तालुका पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठले. सदर गाठोड्याला बाहेर काढून बघितले असता यामध्ये अंदाजे 5 ते 6 वर्ष वय असलेला एका मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर बालकाची ओळख पटवण्याचे काम सुरू असून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. याबाबत पोलीस गुन्हा दाखल करून पुढील तपासाची चक्र फिरवणार आहे. घटनास्थळी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनीही या ठिकाणी भेट दिली आहे. नेमका हा प्रकार काय आहे, सदर बालकाची हत्या झाली तर ती कोणी केली आणि कशासाठी केली असावी, अशा प्रकारच्या चर्चा सध्या सुरू असून याबाबत खरी माहिती शवविच्छेदना अहवाल प्राप्त झाल्यानंतर आणि पोलीस तपासानंतर समोर येणार आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.